आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज.
केजबीड येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात या मागणीचे लेखी निवेदन केज तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार केज यांना दिले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली केज तालुका अध्यक्ष बाबासाहेब विठ्ठल म्हस्के यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे तहसीलदार केज व निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केली आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका EVM मशीनद्वारे निवडणुका न घेता त्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात ही वंचित बहुजन आघाडीची प्रमुख मागणी असून बाहेरील देशांमध्ये सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेतल्या जात आहेत, परंतु आपल्या भारत देशामध्ये EVM मशीनवर निवडणुका का घेतल्या जातात याचाच अर्थ असा की EVM machine निवडणुकांमध्ये धांदली घडवण्यासाठी वापरली जाते का, असा प्रकार बऱ्याच निवडणुकांमध्ये गडबड, घोटाळे व धांदली घडवण्याचे प्रकार आढळून आले आहेत. त्याकरिता मतदान हे बॅलेट पेपरवरच घेण्यात यावे, जेणेकरून मतदार यांना कळावे की आपण केलेले मतदान हे योग्य उमेदवारालाच मतदान केले आहे. मतदाराने योग्य उमेदवार पाहून त्यास मतदान केलेले असते तर मतदान दुसऱ्या उमेदवारालाच मतदान जात आहे असे प्रकार अनेक ठिकाणी EVM मशीनमध्ये निदर्शनास येत आहेत. त्याकरिता येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी या लेखी निवेदनाद्वारे आपल्या मार्फत आम्ही निवडणूक आयोगाकडे करीत आहोत असे लेखी निवेदनात म्हटले आहे. जर निवडणूक आयोगाने याची दखल घेतली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. या निवेदनाच्या प्रती केज तहसीलदार व मुख्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केली आहे. आमच्या प्रतिनिधीला प्रतिक्रिया देताना केज तालुका अध्यक्ष बाबासाहेब विठ्ठल म्हस्के यांनी म्हटले आहे की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध राज्यभरातून एकच मागणी करत आहोत, ती म्हणजे सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. या मागणीकरिता प्रशासनास व मुख्य निवडणूक आयोगास निवेदन देऊन मागणी करत आहोत, परंतु प्रशासनाने व मुख्य निवडणूक आयोगाने याची गांभीर्यपूर्वक दखल न घेतल्यास आम्ही सबंध राज्यभर उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहोत असे प्रतिक्रिया देताना म्हस्के यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना म्हस्के म्हणाले की जर लोकशाही व भारताचे संविधान वाचवायचे असेल तर फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे बॅलेट पेपरवर येणाऱ्या सर्व निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. जर सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेतल्या तरच भारताचे संविधान व लोकशाही मजबूत राहील असे बोलताना बाबासाहेब म्हस्के यांनी सांगितले आहे. या निवेदनावर शेकडो लोकप्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
आज दिनांक 9/1/2024 रोजी मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन, वंचित बहुजन आघाडीचे निवेदन देण्यात आले की येणाऱ्या जे इलेक्शन लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्या सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात अशी वंचित बहुजन आघाडीची केज तालुक्या वतीने मागणी करण्यात आली आणि माननीय तहसीलदारला सांगण्यात आले की हे निवडणूक आयोगाला तात्काळ करण्यात यावे. निवडणूक आयोगाने याची दखल नाही घेतली तर केज तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन रस्त्यावर वंचित बहुजन आघाडी उतरल्याशिवाय राहणार नाही. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाही तर अन्यथा तालुक्यात नाही तर अख्ख्या देशामध्ये हे वातावरण बिघडलं जाईल. ही शासनाने दखल घेण्यात यावी अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आम्ही करत आहोत आणि या मागणीला निवडणूक आयोगाने पूर्णपणे सहमत द्यावा ही आमची मागणी पूर्णपणे राहणार आहे. आणि आम्ही जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणूक घेत नाही तोपर्यंत आम्ही आमचा EVM पूर्ण बंद झाले पाहिजे. EVM मशीनवर धांदलीचे प्रकार अमाप घडलेले आहेत हे निदर्शनास येऊन सुद्धा हे सरकार EVM machine हटवत नाही आणि हटवत नसताना कारण ह्यांना धांदली करण्याच्या मुभा भेटतात म्हणून ह्या EVM machine हटवत नाहीत. याकरता आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी अशी आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात याव्या.
वंचित.